प्रभाग सात मधील झेंडा चौकात तरस जंगली प्राण्याचा मुक्त संचार, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. कार्यतत्पर नगरसेविका वंदनाताई भामरेंचे वन विभागामार्फत भागाची पाहणी व नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा. याबाबत अधिकृत असे की प्रभाग क्रमांक सात मधील वलवाडी येथील झेंडा चौक भागात रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास तरस नावाचा जंगली प्राणी रस्त्यावरून आढळून येत असून गल्लीबोळ्यात फिरत असल्याचे निदर्शनात येत असून यामुळे येथील स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून सदर तरस प्राणी हा झेंडा चौकातील रहिवासी सनीभाऊ यांच्या वेल्डिंग दुकानातील सीसीटीव्ही मध्ये कैद झाला असून सीसीटीव्ही फुटेज माहिती घेऊन या ठिकाणी माजी नगरसेविका वंदनाताई भामरे यांनी लागलीच ताबडतोब सिंदखेडा वन विभागाचे आर एफ ओ काबडे साहेब यांच्याशी संपर्क साधला व सदर फोनवर संपर्क साधून आर एफ ओ टीम त्या ठिकाणी त्या भागात दाखल झाली. यावेळी नगरसेविका वंदनाताई भामरे, वन विभागाची टीम या ठिकाणी उपस्थित होऊन त्यांनी पाहणी केली व नागरिकांना कार्यतत्पर नगरसेविका वंदनाताई भामरे यांनी कोणत्याही प्रकारचे घाबरू नये, काळजी घ्यावी व काही अडचण आल्यास संपर्क साधावा असे आवाहन केले आहे.
आपल्या जुना प्रभाग क्रमांक एक आणि आताचा प्रभाग क्रमांक सात वलवाडी परिसरात झेंडा चौक या ठिकाणी काल तरस नावाचा प्राणी आढळला रात्री साडे अकराच्या दरम्यान. आणि माझ्या प्रभागातील नागरिकांनी मला जसं कळवलं तसंच मी आपला हा जो भाग आहे हा सिंदखेडा वन विभागाकडे येतो आणि तेथील जे आर एफ ओ कांबळे साहेब आहेत त्यांना मी संपर्क साधला आणि तत्परता दाखवून कांबळे साहेब आपल्या या परिसरामध्ये भेट देण्यासाठी आलेले आहेत. आणि आमचे सनीभाऊ ज्यांनी ज्यांच्या इथं सी सी टी व्हीमध्ये तो फुटेज कैद झाला त्या सनीभाऊच्या घरी आता आम्ही भेट दिलेली आहे आणि इथं सगळीकडे आम्ही तपास केला, परंतु नागरिकांना मी आव्हान करेल की कोणी घाबरून जाऊ नका, लहान मुलांची काळजी घ्या, परंतु घाबरून कोणीही जाऊ नका, कारण ते फिरतं प्राणी आहे, आपला डोंगर एरिया आहे, खदान एरिया आहे, कदाचित ते तिकडे गेलं असावं. परंतु जर रात्री कोण जनतेच्या मनात भीती असते म्हणून कांबळे साहेब बोलले की आम्ही संध्याकाळी आमचे कर्मचारी पाठवू आणि इथं गस्त घालू, तर संध्याकाळी कर्मचारी वन विभागाचे कर्मचारी इथं गस्त घालणार आहेत, त्या कोणीही घाबरून जाऊ नका. आणि कुठे कोणाला काही आढळलं, काही शंका आली, काही असलं तर मला तत्काळ तुम्ही संपर्क करा. धन्यवाद. रात्री बारा साडे अकरा पावणे बारा बाराच्या दरम्यान आपल्या वलवाडी नगरीतील झेंडा चौक या भागामध्ये तरस नावाचा जंगली प्राणी इथं आढळून आला आणि आपले सनीभाऊ यांच्या दुकानाच्या सी सी कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आणि ज्यावेळेस आम्हाला हे कळालं त्यावेळेस आम्ही वन विभागाचे आपले आर एफ ओ साहेब यांना आम्ही बोलवलं होतं आणि ते दुपारी सगळी पाहणी करून गेले आणि त्यांनी सांगितलं होतं की आम्ही संध्याकाळी गस्त रात्री गस्त घालू आणि गस्तासाठी त्यांची पूर्ण इथं टीम आलेली आहे वन विभागाची. त्यात बी आर पाटील दादा असतील, मै मेघाताई बोरसे असतील, त्याच्यानंतर महेश भाऊ बोरसे आणि स्वप्नील भाऊ हे सर्वजण इथं गस्त घालण्यासाठी आलेले आहेत. मी प्रभागातील जनतेला आव्हान करेल की कोणीही घाबरू नका. आणि आज आपण बघितलं इथं की सगळे सु सगळीकडे एकदम सन्नाटा पसरलेला आहे. सगळेजण रात्रीच दरवाज म्हणजे लवकरच अकरा वाजता येत आणि आता दरवाजे बंद झालेले आहेत. तर असं कोणी घाबरू नका. जेवण करून आपण जर फिरत असाल, पायी चालत असाल बाहेर, तर आपण बाहेर निघा. आम्ही आहोत तुमच्या संरक्षणासाठी, रक्षणासाठी. ही सगळी वन विभागाची टीम इथं आलेली आहे. कोणीही काळजी करू नका. इतक्या लवकर दारं बंद करून झोपण्याची आवश्यकता नाही. ज्याला कोणाला बाहेर फिरण्याची सवय असेल त्याने मोकळ्या मनाने बाहेर फिरा, कोणी घाबरून जाऊ नका. एवढंच मी तुम्हाला आव्हान करते. काहीच होणार नाही. आणि असं कुठे आढळलं तर आम्हाला लगेच कॉल करा. वन विभागाची टीम आहे, मी आहे स्वतः इथं, मला तुम्ही प्रत्यक्ष कॉल करा. आम्ही इथं थांबणार आहोत. वन विभागाची टीम आणि आम्ही पूर्ण प्रभागामध्ये बऱ्यापैकी आपला एरिया वडेर रस्ता असेल किंवा खदानचा भाग असेल, ओमनगर असेल किंवा सैनिकी कॉलनी असेल, या सर्व ठिकाणी आम्ही फिरलो, पूर्ण गाडी फिरली, तिथं गस्त घातली आणि त्याच्यामुळे कोणीही एवढा परिसरमध्ये कोणीही घाबरून जाऊ नका, एवढं मी तुम्हाला आव्हान करते. धन्यवाद.